म्हसरूळ पोलीस ठाणेकडील घरफोडी चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस हवालदार सतीश वसावे, मनोज आहेर तसंच पंकज चव्हाण यांना दोन इसम चोरीचा लॅपटॉप विक्री करण्याकरता म्हसरूळगाव वरवंडी रोड इथं येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं म्हसरूळगाव इथं सापळा रचला असता दोन इसम त्यांच्याजवळील एका मोटरसायकलवर येताना दिसले. त्यांच्याजवळ एक बॅग होती. त्यांच्या संशयास्पद हालचालीवरून सदर इसमांना मोटरसायकलसह ताब्यात घेतलं असता आरोपी रितेश भाऊसाहेब चव्हाण, वय 26 वर्ष, राहणार राजमुद्रा सोसायटी, सप्तरंग मागे, पेठ रोड, साहिल केशव निकम, वय 22 वर्ष, राहणार श्रीराम पार्क, वाडणे कॉलनी, म्हसरूळ, नाशिक असं सांगितलं. सदरचे दोन्ही इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची खात्री झाली. त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल तसंच बॅगमधील लॅपटॉप हा चोरीचा असल्याची खात्री झाली. त्यामुळे त्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्हे केले असल्याची कबुली दिली. आरोपितांकडून एकूण 6 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसंच आरोपी यांच्याकडून 3,55,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल हँडसेट, एक लॅपटॉप, 3 दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे हे करीत आहेत.
म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस अंमलदार आहेत यांना मिळालेल्या माहितीनुसार डीबी पथकाचे PSI Pathare आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेता त्यांच्याकडं 6 मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते, ते मिळाले. त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती. त्यांच्याकडं अधिक कौशल्यानं चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेली आहेत आणि म्हसरूळच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता. त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना. रितेश भाऊसाहेब चव्हाण, वय 27 वर्ष, हा पेठ रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम, 22 वर्ष, हा वाडणे कॉलनी म्हसरूळमध्ये राहणारा. हे दोन आरोपी आहेत. रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे. बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्याकडे 2022-23मध्ये केलेले गुन्हे आहेत. त्याचबरोबर त्याची घरझडती घेतली तर घरझडती घेतली असता आपल्याकडे एक बिअर शॉपीची घरफोडी झाली होती. तो मुद्देमालही त्याच्या घरझडतीमध्ये मिळून आला. त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली. ती चोरीची मोटरसायकल निष्पन्न झालं आणि पंचवटी पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा देखील दाखल आहे. अशा प्रकारे एक बिअर शॉपी फोडल्याचा घरफोडीचा गुन्हा, 3 मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आणि 2 मोटरसायकल चोरीचे गुन्हे आतापर्यंत उघड झालेले आहेत. त्यांच्याकडं आणखी आपण कसून त्यांच्याकडे चौकशी करून आणखी त्यांनी काही घरफोड्या किंवा काही मोबाईल स्नॅचिंग केलेले आहेत का, जे आता त्यांच्याकडे मिळून आलेले जे 2 आणखी मोबाईल आहेत ते अजून निष्पन्न व्हायचेत की ते कुणाचे आहेत, कुठले स्नॅचिंग केलेले आहेत का, ते हे तपासात सगळं निष्पन्न होईल आणि इतर काही मोटरसायकल वगैरे चोरी केले असतील तर ते तपासात अजून मिळून येतील. हे जे 5 गुन्हे आहेत त्यापैकी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे, तो पंचवटीचा एक महिनाभरापूर्वीचा आहे आणि बाकीचे जे मोबाईल स्नॅचिंगचे आणि घरफोडीचे गुन्हे आहेत हे त्यांनी 2 दिवसात केलेले आहेत आणि तो लगेच त्या पकडला गेलेला आहे आरोपी. त्यामुळे ह्या 4-5 गुन्हे ह्या 2 दिवसातलेच आहेत. आणि रितेश चव्हाणचे हे जे पूर्वीचे गुन्हे आहेत बॉडी ऑफेन्स आणि जे चोरीचे आहेत ते 2022 आणि 23 मधले आहेत.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आता?
एकूण साधारणतः 3.5 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि पेठ रोडला राहू हॉटेलच्या आसपास थोडे आतमध्ये आहे ती बिअर शॉपी त्यांनी फोडली होती.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामन, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, बाळासाहेब मुर्तडक, सतीश वासावे, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, प्रशांत वालझाडे, मनोज आहेर, पंकज चव्हाण, पंकज महाले, ज्ञानेश्वर कातकाडे, गुणवंत गायकवाड, स्वप्नील गांगुडे, भाऊराव गवळी, नितीन पारधे, योगेश सस्कर यांनी केली.